मिरज मालगाव रोड लगत असणारे महादेव कॉलनी आणि परिसरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरामध्ये पावसाचे पाणी निचराची व्यवस्था नसल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरले असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात कचरा साठल्यामुळे मिरजमधील वार्ड क्रमांक चारची अवस्था बिकट झाली आहे. मिरज ते मालगाव रोड लगत असणारे महादेव कॉलनीत घरात आणि परिसरात पाणी साचले आहे, त्यामुळे रोगराई पसरत आहे. सगळीकडे पाणीच पाणी साचल्यामुळे लहान मुले, वृद्धांना तसेच येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या भागातील नागरिकांनी वारंवार महापालिकेकडे तक्रार देऊनही काम न झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. कचरा आणि गाळ काढून पाण्याचा निचरा करावा अशी मागणी नागरिकांच्या मधून होत आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे.
हे प्रत्येक वर्षी प प्रत्येक वर्षी असे पावसाच्या समस्या होतात की ह्या पावसामुळं प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक घर घरामध्ये पाणी घुसतंय, ही अशी अवस्था आहे. आणि या भागामध्ये आम्हाला गटारे होणे गरजेचे आहेत. आणि हे जे ड्रेनेज लाईन झालेले आहे या छोट्या झालेल्या आहेत. आ, छोट्या झाल्या असल्यामुळं पूर्णपणे पाणी तुंबलं जातं आणि तुंबल्या वेळेला आम्ही प्रशासनाला वेळोवेळी सांगून आमची दखल घेतली जात नाही यामध्ये. आणि ह्या ह्या दखल न घेतल्यामुळे हे आमच्या घरामध्ये एक एक फूट पाणी शिरलेलं आहे आणि अशा पद्धतीने नागरिकांना या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. हे एकाची समस्या नसून या पूर्ण या गल्लीची समस्या आहे. तरी प्रशासनाने आमच्या हा दखल घ्यावी. हं. असं म्हणताय. लो येथील लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला वेळेवर सांगून पण ह्याची आमची दखल कोणीही घेतलेली नाही आणि आमची दखल घेऊन आम्हाला आमचा प्रश्न मार्गस्थ लावण्याचे सहकार्य करावे.
आम्ही वारंवार तक्रार करून पण आमचं काय विहिरी भरत्या सारखं पावसा पाण्याचं पाच वर्षात हे दोन तीन वेळा झालेला असा. आणि आमच्या घरात सगळं पाणी येते, दारात पाणी येते, मुलाबाळांना आमच्या बाहेर फिरता येत नाही, काय नाही, लई त्रास व्हायला लागला आम्हाला.
आता सुट्टी घेतल्यात मुलांनी, आता दोन दिवस सुट्टी झाली आमची.
आज मुलं शाळेला पण गेलेली नाही आहेत या पाण्यामुळं आणि सगळं मुलं आजारी पडायला लागलेत, ढासा व्हायला लागल्यात आणि आम्हाला घरातनं बाहेर सुद्धा पडता येत नाही, घरात पाणी यायला लागले सारखं आणि इकडं कोण लक्ष देत नाही, काय नाही.
आजारी पडायला लागल्यात विहिरीच्या. रात्रभर आम्ही जागा इथं.
रात्री आज एक वाजता अचानक आमच्या इथं पाणी आलंय, आम्हाला माहिती पण नाही. घरात पाणी आल्यावर आम्ही उठलोय, आम्ही कसं करायचं?
अंथरुणाच्या खाली, अंथरुणाच्या खाली.
अंथरुणाचं तर सगळं पाणी खाली आलंय आमच्यात, कसं करायचं आम्ही? आमच्या इकडे कोण लक्ष देत नाहीत, कोण तक्रार केली तरी पण कोण बघत पण
आणि मत
येत्या तात्पुरते
नाहीत,
आणि मत मागा येतात,
बघत्यात, परत जात्यात.
हां, कोण लक्ष देणं झालंय.
मत मागा येतात,
लहान मुलं आहेत आमची, विहिरीचा विहिरीचा
यासाठी काय तर ॲक्शन घ्यावी.
मत मागा येतात
आम्हाला धोका आहे आम्हाला सर्व म्हणजे.
हम्म.
बघा.
आणि विहीर तर आमची एवढी घाण झालेली आहे, तिथं तर कोण लक्ष देत नाही, त्यात कोण पडलं तर वरती येणार पण नाही त्यात.
औषध औषध सुद्धा मारायला कुणी येत नाही.
<laughs> होय,
वारंवार तक्रार नगरपालिकेत देऊन सुद्धा औषध मारायला सुद्धा कुणी येत नाही.
कोणी येत नाही.
गेली एक वर्ष प्रशासनानं तुमच्याकडे लक्ष.
म्हणून सांगितलंय त्याचं कोण लक्ष देत नाही विहिरीकडं.